नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्याला ब्रेन हॅमरेज झाला आहे. हा गंभीर आजार झाल्याचं कळताच या अभिनेत्याच्या पायाखालची जमीन सरकली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे हा सुप्रसिद्ध मराठमोळा अभिनेता. मराठमोळा अभिनेता अतुल तोडणकरला ब्रेन हॅमरेज झाला आहे. अतुलने स्वतः पोस्ट करत ही दुःखद बातमी सर्वांना सांगितली आहे. अतुल गेल्या अनेक वर्षांपासून मराठी मालिका, नाटक व चित्रपट अशा विविध माध्यमातून आपल्याला भेट देत असतो. अतुलने ब्रेन हॅमरेजबद्दल सांगितल्याने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. अतुल तोडणकर याला एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या प्रयोगादरम्यान अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्यामुळे अतुलने तातडीने दवाखान्यात भेट दिली व तेव्हा ब्रेन हॅमरेज झाल्याचं त्याला कळलं. सध्या अतुलवर उपचार सुरू आहेत. दरम्यान अतुलच्या चाहत्यांनी व मित्रमंडळींनी चिंता व्यक्त करत अतुलला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे.